जळगाव येथे 2 ते 8 ऑगस्ट दरम्यान 38व्या राष्ट्रीय बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचे आयोजन. बुद्धिबळ संघटनेचे अध्यक्ष अतुल जैन यांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती.
ती 2 तारखेपासून 8 तारखेच्या दरम्यान होईल. 11 राऊंड्स या स्पर्धेमध्ये होतील आणि एक उच्चांक असा झालेला आहे की यावेळेस आम्हाला 550 एंट्रीज इथं मिळालेल्या आहेत.
रोहिणी खडसे खेवलकर पतीसाठी मैदानात, काळा कोट घालून न्यायालयात हजर. गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून दुधात भेसळ करणाऱ्या एका संशयिताला धरणगाव पोलीस व एसीबीच्या पथकाने केली अटक. एकीकडे आमदार एकनाथ खडसे यांच्या विरोधात आरोप करणारे समाजसेविका अंजली दमानिया, इथिकल हॅकर्स मनीष भंगाळे व जळगावचे गजानन मालपुरे खडसेंच्या बचावासाठी आले माध्यमांसमोर. जळगाव जिल्ह्याचा 10वी व 12वी पुरवणी परीक्षेचा निकाल जाहीर. 10वीचा निकाल 64.82 टक्के तर 12वीचा 49.2 टक्के.